बाई लय बोर आले ग बोरीला, लय गोड आहे. इकडं मजेत आहे, लय भारी भारी मोठे मोठे.
काय काय करू राहिले? अय, काय करू राहिले?
काय हो मालक?
म्हणजे आता काम सो कामधंदा सोडून दिला ना, आता बोर खात बसायचं का? हा.
अहो बोर लय म, खाता का?
नाही, आता माझ बोरीच झाड आहे ना, मी कवाय खाईन.
हा हा. हम्म.
पण तू कामधंदा सोडला, खुशाल बोर खायला आली.
अहो आताच आले इतक्यात मी.
तो झालं कापाय झालं
हा हा थोडं राहिलंय ना, बरंच बरंच उरकावलं.
थोडं. हा का?
हम्म.
मला सकाळी आलो नाही घरक्याला, म्हणलं चला आता थोडा टाइम राहिला, म्हणलं यावा घरका देऊन काय करते म्हणलं शांती, बरं आहे की नाही?
हा हा. हा ना. हा तेच तर काय.
हा बरं, म्हटलं थोडा टाइम राहिला म्हणलं सुट्टी व्हायचा, तर म्हटलं म्हणलं तुला कामाला लावेल हे, म्हटलं मग चला कुणी नाही राहणार, बरं आहे की नाही?
हा हा हा.
म्हटलं काय करते काय नाही पावा म्हटलं.
हा ते हा ना ते.
तिकडे इकडे व्हाय ना, इकडं इकडे ये ना, तिकडे काटे येत नको जाऊ, तिकडे कुठे चालली?
हा कुठं?
तिकडे कुठं? तिकडे काटे बोराटीचे.
हा काय म्हणते मालक, बोला ना.
काय नाही म्हणलं, काय चाललंय म्हणलं, झालं कापायचं नाही अजून?
हं. हा थोडंच राहिल्या.
थोडं राहिलं का? मग जाऊ दे राहू दे, बस खाली बस.
हा. हा खाली का बरं?
बस हा बस बस, तुझ्याशी काम बोलायची मला एक.
माशी काय हो मालक?
हा तू बस तर खरी.
अं, बोला ना असंच.
उभ्यानच बोलायचं का?
हा मग त्याला काय होतं?
हा का? बरं नाही चुकलं विकलं नाही तेव्हा काही.
काही चुकलं का मा? हा
बरं का, मी काय म्हणतो तिकडं, अगं तिकडे बोराटी इकडं होईल थोडी, इकडं होईना अगं.
तुम्ही तिकडे सारखा ना तुम्ही. आता इकडं कुठं हो?
हा पण मग बरोबर आहे मग.
अहो मालक थोडे सारखा ना तिकडं.
राजा आता इकडे कोण आहे आता, आपण दोघं आहे ना. अहो हा पण हो अगं नाही नाही हो, आता अगं तू मागं नको सरकू, माग बोराटीला लटकते तू, पुढे ये अशी अशी पुढे ये ना, एवढी मागं म्हटलं तर बोराटीला जर लटकली तुझी साडी तर आखी साडी मोकळी होईल तवाली.
हा. अहो पण पार उरावर चालले तुम्ही. हा पुढं बोला काय म्हणते.
काही समजूनच घेत नाही अशी तू. हां बरं मी काय आणतो, मला एक बोलायचं होतं अशी.
हा बोला ना मग.
खरंच
हा
हे बघ, तुला कसं मी ना रोज काम देतोय की नाही?
हा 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 देते ना मग.
रोज काम देतोय ना तुला मी? हां
आता तुम्ही एवढे मोठे शेतकरी गावातले.
हा, पण दुसरे कोणाकडे जात नाही ना तू?
हं. आता कस काय जाईल मला, तुम्ही देते ना इड, म्हणजे रोज चांगला देते.
हा आणि हे बघ तुला बाय मी या बाय तुला काम असू नसू तरी रोज देतोय, तो नाही केलं तरी रोज देतोय.
आता पण मी करतेच ना काम, नाही असं कुठं.
नाही नाही सांगतोय ग मी, का तुला माहिती आहे ना, येतोय कधी घरक्याला, आजच घरक्याला आलोय.
हं. हा मग आता थोडा थकवा आल्यावर बसतच ना हो मग.
हा नाही बस ना तू, तुला झोप काढ वाटलं सर, तुला झोपायला नाही म्हणत नाही मी, पण मग आता काय माहिती का, कोण नाही नाही काय
हा हा.
हा काय पाहू राहिले तुम्ही?
मी काय ऐक, मला तुझ्याशी बोलायचं होतं
हा हा अहो मग बोला ना, मी तेच सांगू राहिले तुम्हाला काय ते बोला.
मला आहे ना तुला आवड राहिली का?
हा अहो मालक काय करू राहिले?
शपथ खोट नाही बोलत. ऐक, इकडे पुढे बोराटी लटक, पुढे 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 एकदाच पुढे या.
आ- अहो असं धरू नका ना तुम्ही, अंगाला हात नका लावू डायरेक्ट.
खरंच अगं
अहो मालक मी अशी पांचट बाई नाहीये.
नाही, ते बरोबर तो म्हणणं असू दे, पण तुला सांगितलं ना मी, ऐक माव तो लय जीव आहे.
हा मग काय? हा का?
हा
अहो पण मला नवरा आहे मालक.
हा नाही असू दे, नवरा घरी आहे ना,
हा घरी, पण मा नवऱ्याला कळालं तर मला बदाडून काढील ना तो.
पण कामा कामाला आले का मग तू मावली ना.
म्हणजे तुमच्या आली म्हणजे
हा असं अर्धांगी.
अर्धांगी म्हणजे?
हा कामाला आले तू मावाली, घरी गेली का त्याची.
हो मालक काय बोल राहिले तुम्ही?
तुला काय लागेल ते पुरवतो मी, घाबरते काय
अहो काय लागेल ते पूर्वी, पण मी कसं काय म्हणजे काय बोल राहिले तुम्ही?
ऐक
हात नका लावू डायरेक्ट.
हो अगं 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 काटे इकडे नाही नाही, पुढं पुढं नाही सरकत.
अहो पण तुम्ही पुढे सरका ना थोडे मग.
अरे
ऐक
काय बाबूराव दिसतो आता.
काय रे काय
का बाबूराव? कोण बाई
कामावाली ना माक कामाला.
कामावाले?
हा
हम्म.
अरे बाबा मी म्हणलं वहिनी आहे काय नो, आणि तू मग काय पार तुला असं हे करीत होता तू?
नाही नाही कोण ते तिला बोर खाऊचे वाटले ना, मग तिला म्हणलं आपलं झाड आहे बोरीचं, तर बोरं खाय म्हणलं.
हा हा
तिला म्हणलं काटे टोचते हाताला, निस्करणा बाबा त्रास नको केला.
हा अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तू मला लहान पोर समजितो का?
मग काय झालं?
आईला डवळे केस झाले माझेवाले, तू मार त्या बाईला काय करीत होता हे मला आता. ए बाई तू कुठली?
आम्ही यांच्या कामाला आहे.
अरे ते आलं लक्षात
हा
मा गाड्याची बायको आहे, काय म्हणणे तो?
शेतीचं काम करते मी इथं.
हा
म्हण ना,
गाड्याची बायको आहे मावाल्या.
आईला चोरी तर चोरीवर शिरी चोरी का मग?
ए तो काय बोलला असं?
काय मी तिकडे सहज बांधाच्या कड्याला पाहिलं, म्हटलं बाबूराव काय करू राहिला कडे ही बाई संग.
हा आणि मग
ए बाई
हा
मा घरी नवरा बिवरा नाही का तुला? आता मोकळं बोलतो मी थोडस.
अहो आहे ना, आहे पण आता गरीब गरीब परिस्थिती म्हणून यांच्या कामाला.
मग हाय पण आता मग काय ही अशी? अरे काय बाई आहे, धडधाकट आहे, कष्ट करणार, याच्या काय नादी लागली तू?
सहा महिन्यापासून आहे ती माक.
या बाय
ओ काय बोलू राहिले?
मग कामाला
अहो कामाला आहे मी यांच्याकडं.
ह्या आईला लाज वाटते रे काही?
काय?
हा
अरे
अहो
दोन बार बादगडीत लावून देईल
ए
काका मी दष्टपुष्टच आहे, मी कामासाठीच राह यांच्याकडे राहू राहिले.
सामान.
हा
अरे बाई ए माझ्या डोळ्यांनी पाहिलं हा काय करू राहिला तुझ्या संग?
ये अहो ते नुसतं म्हणते एक तुमच्याशी एक बोलायचं एक बोलायचंय. मी मी कुठं काय बोलते?
हा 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 म्हणत होता ना तुमच्याशी एक बोलायचं एक बोलायचं, असं का बरं म्हणत होता?
हा का बरं का बरं?
हा मग बोलला ना तुझ्याशी एक एक नाही दहा हीच बोलला, आणि जे करायचं ते केलं. तुम्ही कबुली द्या प्रामाणिकपणे. आता मी तर ना मी घरी मला
ए तू काय वकील नाही निघ निघ मा तू मारा तू निघतो का?
हे बघ ए घरचा कॉन्टॅक्ट देतो मला, मला तुझ्या नवऱ्याचा नंबर देतो. ए बाई
अरे त्याचा नावरच तू तू नको ते करू रे तुझा.
मला काय सांगायचं ना ते नंबर द्या तुमच्या नवऱ्याचा मला.
अहो असं ना करू मानाव.
नाही नंबर द्या.
ए ए बाय मारला.
हा ए मारील
हा
अहो
हा इकडे हे चाळे करतो का काळ्याईमध्ये?
ए काय झालं?
अहो या काळ्याईमध्ये चाळे करू राहिला हा दोघ जण, मी पाहिलं तिथं.
ते काय सांगू राहिले मला?
त्या माणूस काय या डो- डोक्यावर पडेल हे?
ए चुप बस,
अहो ते काकांचं काय ऐकू
हा.
हा का?
नका, ते मालक आले ते फक्त म्हण काय म्हण शांताबाई थकल्या का, इकडे मी बोर पाहत होते.
हा म्हणलं काय का म्हणलं बोरीला बोर आहे चांगले, काय म्हणलं काय झालं
अहो हा
हा.
आणि तोडून दिले बोर.
घरी एवढे दोन दोन किलो बोर आणले ते मोठ मोठे ते सोडून हे एवढे एवढे खायचे का?
अहो मला ते आंबट बोर आवडत आहे ना.
अहो ते कवाचे कवाचे तोडेल राहते, आता एकच झाडाला डायरेक्ट फ्रेश आहे ना हो.
हा हे ताजे आहे बा.
ओ साहेब मी काय म्हणतो ते ऐकत आहे का?
मग
मी अर्ध्या तासापासून त्या बांधावर उभं राहून यांची गंमत पाहतो.
हा बोला ना.
हा तो केळं पाहत होता यायचा नालायक जावा त्याची का दाताडच पाणी जावा आता.
हा? चुप या बाय मी या- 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 तोड बाय कसं खरं बोललो कशी
हा?
थांबा तुम्ही, तो मला तो माणूस मला काय सांगतो ऐका.
ऐकून घ्या.
बोला.
हा.
हा बोला.
हा हा या बाय हे आहे ना, मी अर्ध्या तासापासून गंमत पाहतो बर का.
हा
हे बोरीचं झाड, ही बोरे तोडीत होती, लगेच आला तिकून असं वय तसं वय, हे काटे टोचल तुला, तू इकून वय,
हा म्हणजे हा छेड काढीत होता का?
छेड काढीत होता. आणि या बाय आणि त्या त्या छेड काढायला ही बाई प्रतिसाद देत होती, प्रतिसाद.
अहो जर मी आता
हो काय बोलू राहिले तुम्ही काका?
गप, मला सगळं समजलं.
यायला काय उलटे माणूस,
हो अहो तुम्ही यांचं ऐकू नका.
या बाय या बाय एकदम असं असं करायचं, मस्तपैकी हसायचे मुलकायचे.
याचं ऐकू नका बरं काय माणसाचं ऐका बरं. बरं मी काय आता ऐका, आता तुमची आता बायको आहे बरोबर ना, आता ती बोरं खात होती, त्या बायला मी काय म्हटलं लय मध्ये हात घालू नका,
हा हा हा
पा हा हा
काटे बोराटीचे काटे कसे राहते हा सांगा बरं.
ब- बरोबर बरोबर. हा
तिला म्हटलं बाई तुम्ही साडी सांभाळ,
हा
हा
काय चुकलं मालकाचं सांगा बरं मावाला.
मला सांगा, लहान पोरे का ही? लहान पोरे का साडी सांभाळायला?
हा ना, तिला कळत ना
साडी नेसणारी बाई शहाणी असती ना.
मग.
जर बोराटी बोराटी जर अटकली हा मग कोणा काढली असती?
अरे तुला घेणं काय या बाई याच्या बोलण्यावरून हाक.
तो हातात काय धरले यायचा नालायक धरतोय का म्हणजे माले चिडे रानात येऊन माझा झाड पेरू तोडलं रे, तरी म्हटलं माले पेरू का कमी होते पेरू तोडलं.
मी पेरू खात खात आलो, मग पेरू खायला काय बिघड? या बाई आ- ओ आता
हा?
अय, अरे जाऊ दे,
पेरू या बाईचा बाईचा राग पेरू काढून राहिला.
हा? हा?
मी मान्य ना पेरू का तसं का ही खायची वस्तू आहे का?
खायची वस्तू आहे ना.
हा येडा.
चल ले ले इकडं ले. परत यायचं नाही इकडून मारा तू.
ही खायची वस्तू आहे.
ए निघत तू
त्या आईला बाई माणसं बाई माणसं खातो, बाई माणसं खायची वस्तू आहे का?
ले. हो मालक ये माग बरं का हवा तुमच्या बायकोना मी सहा महिने कामाला ठेवेल, तुम्हाला माहिती आहे ना.
बरं काय म्हणताय? हा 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 माहिती आहे ना.
माझा तिनं गावात कापलं दिवसभर, मी काही दिवसभर नव्हतो इकडं, आता चार वाजता आले म्हणून चला व्यवहार केला तर ते पाहिलं तर तिने ती बोरं खात होती.
हा बरोबर. हा हा
म्हटलं बाई काय झालं तुझं काम, काय चुकलं माकून? हा
हा नाही बरोबर आहे ना.
आणि मग काय विषय त्याचा काय काढायचा त्याचा यायचं नालायक त्याचे याच्या रानात त्याच्या रानात हिंडत आहे, कुठं बाई भेटल कुठं बाई पा पाहायला भेटल, असं घरके मारी ते काय करायचं.
पण तो म्हणतो मी अर्धा तासापासून पाहतो तुम्ही काय करता. असं आहे काय? असं आहे का ते?
मग बरं झालं मी आलो, जर मी नसतो येला का या बाबा नाही बाई, हा तुमच्या बायकोचं कामच.
हा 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 त्या बाईनं चप्पल त्याच्या दोन टाकल्या तर ती बाई तशी आहे काय मग?
हा काय सांगा टाकी त्या का नाही टाकी आम्हाला काय माहिती.
नाही काय?
बरं मी काय ते लेणं झालं का तुमचं सगळं?
हा हा झालं ना.
हा चल मला हिशोब दे सगळं.
हा हा
हा हा चला बरं लगेच वही बी काढून ठेव.
हा चालेल.
हा चल आलो लगेच.
येऊ का मी मालक?
थांब ना.
हा थांब ना.
बरं मी काय म्हणतो, चल तुला पेरू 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 खाऊ घाल.
हो अहो मा नवरा आहे तो, त्यांनी अहो गेला.
चल ना ते गेला ना म्हणलं ना, अगं गेला म्हणलं ना.
अहो मालक काय करू राहिले तुम्ही?
मी आहे ना, तुला काय करायचं? पेरू झाड होते अगे
अहो मा नवरा परत आला तर मला घरी नेऊन मारीन, परत तुमच्या कामाला नाही पाठवणार.
नाही नाही मी आहे ना, मी सांगतो ना तुझ्या नवऱ्याला एवढं काय. आपलं झाड पाहिजे पेरू पेरू.
का रे? आता तर माझ्या डोळ्यांनी पाहिलं ना, आता तो बाद भेटलो काढू का?
ए अरे तू काय येतोय कटोळ कटोळ?
हा आता आता काय करत होता?